खुनाच्या गुन्ह्यातील पाहिजे आरोपितास अटक करण्यात आचोळे पोलिसांना यश. आचोळे पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 267/2023, भारतीय दंड संहिता कलम 302, 307, 212 प्रमाणे दिनांक 17/5/2023 रोजी दाखल आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक, गुन्हे विभाग, श्री विवेक सोनावणे करत आहेत. नमूद गुन्ह्यात निर्घृण खून झालेले 1. रौनक अंजली तिवारी, वय 18 वर्ष, रामहर्षण बिल्डिंग, रूम नंबर 101, बी विंग, गाला, शिर्डीनगर, हनुमान मंदिराजवळ, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर. 2. किशन संजय झा, वय 18 वर्ष, राहणार आशीर्वाद चाळ, रूम नंबर 30, टिका महाराज मंदिराजवळ, शिर्डीनगर, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर व जखमी शिवम ओमप्रकाश मिश्रा, वय 20 वर्ष, राहणार room number 306, B wing, Shri Ramhans apartment, Hanuman मंदिराजवळ, शिर्डीनगर, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर हा असे होते. सदर गुन्ह्यातील जखमी हाच गुन्ह्यातील आरोपित असल्याचा संशय आल्याने त्यास गुन्ह्यात संशयित आरोपी म्हणून केले होते. संशयित आरोपित याने माननीय अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायाधीश, जिल्हा सत्र न्यायालय वसई यांनी तसेच माननीय उच्च न्यायालय मुंबई अटकपूर्व जामीन मिळवण्याकामी अर्ज दाखल केले होते. गुन्ह्यात उत्कृष्ट तपास, अथक प्रयत्न करून प्राप्त केलेले भौतिक, तांत्रिक, परिस्थितीजन्य पुरावे तसेच प्रथमदर्शनी साक्षीदार या बाबी माननीय न्यायालयाने निदर्शनास आणून दिल्याने माननीय न्यायालयाने सदर आरोपिताचा अटकपूर्व जामीन अर्ज मंजूर केला. त्यानंतर आज रोजी दोन स्वतंत्र पथक तयार करून तपासाचे सर्व उपाययोजना राबवून आरोपित याचा शोध घेऊन त्यास आज नालासोपारा पूर्व स्टेशन परिसरातून ताब्यात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता सदर गुन्हा हा त्यानेच केल्याचे भक्कम पुरावा प्राप्त झाल्याने आरोपित शिवम ओमप्रकाश मिश्रा, वय 20 वर्ष, राहणार room number 306, B wing, Shri Ramhans apartment, Hanuman मंदिराजवळ, शिर्डीनगर, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर, मूळ राहणार ग्राम सुरवा, तालुका राणीगंज, जिल्हा प्रतापगड, राज्य उत्तर प्रदेश यास गुन्हा दाखल पासून सुमारे 10 महिन्याच्या कालावधीनंतर खून सदरातील गंभीर गुन्ह्यात दिनांक 24/2/2023 रोजी 3:46 वाजता अटक करण्यात आली आहे. सदरची कामगिरी ही माननीय श्रीमती पौर्णिमा चौगुले श्रृंगी, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 2 वसई, श्री उमेश माने पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त, तुळींज विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली आचोळे पोलीस ठाण्याचे श्री बाळासाहेब पवार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, श्री विवेक सोनावणे, पोलीस निरीक्षक, गुन्हे विभाग, पोलीस हवालदार आनंदा चौरे, मोतीराम गारे, राहुल मुळे, महिला पोलीस हवालदार स्वाती माने, पोलीस अंमलदार सागर वाघचौरे, शरद उगम मुगले, बाळू आव्हाड, सर्व नेमणूक आचोळे पोलीस ठाणे यांनी केली.